मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आरक्षण लढ्याला यश मिळाले. सांगली येथील सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत फटाक्यांची आतषबाजी आणि महापुरुषांच्या जयघोषात परिसर दणाणून गेला.
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही मराठ्यांचं आरक्षणाचा प्रश्न हैदराबाद गॅजेटचा सुटलेला आहे. पुढे सातारा गॅजेटरचं पण एक महिन्यात निकाल लागेल, मराठ्यांना आरक्षण मिळेल ही आमची आशा आहे. सरकारनं आम्हाला न्याय दिलेला आहे, त्यामुळे आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आनंद उत्सव साजरा केलेला आहे आणि यापुढं मराठा एकीनं सर्व कार्य करेल. महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे आणि मनोजदादा जरांगे यांचे आभारी आहे. आरक्षणासाठी गेली पन्नास वर्षाचा कालावधी लोटला, आज कुठेतरी यश येते. पन्नास वर्षात अनेक हाल अपेष्टा मराठ्यांनी खाल्ले आणि त्यामुळे मराठ्यांची बरीच वाताहत झाली होती, पण आता ते परत मार्गावर येण्याची शक्यता आहे, मूळ मार्गावर येतील आणि आमच्या मुलाबाळांना मराठ्यांच्या मराठ्यांच्या मूल मुलाबाळांना निदान शिक्षण आणि नोकरीत कुठेतरी संधी मिळेल आणि व्यवसाय करण्यास पण फार चांगली मदत होईल. हा निर्णय अतिशय आनंददायक आहे. पुढे असाच निर्णय व्हावा हीच अपेक्षा आहे.
आज माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं, त्यासाठी जो लढा उभा केला त्या लढ्यामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी ज्या ज्या समाजानं मराठा समाजाला मदत केली त्यांच्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर ज्या लोकांनी आम्हाला विरोध केला त्यामुळं आमचं बळ वाढलं, त्यासाठी त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. त्याचबरोबर खास करून आमच्या गावाकडल्या भगिनी, प्रत्येक गावातल्या महिलांनी ज्या भाकरी भाजी खरडा हे दिलं त्या महिलांच्या प्रती आम्ही प्रेम व्यक्त करतो. कारण आम्हाला मुंबईमध्ये गेल्यानंतर दोन दिवस त्या लोकांनी सरकारनं जे वेठीस धरलं होतं, पाणी मिळू नये, चहा मिळू नये, अन्न मिळू नये म्हणून सगळे हॉटेल बंद ठेवले होते. त्यामुळं आम्हाला गावागावातून हा जो प्रतिसाद मिळाला त्याबद्दल मराठा समाज काय करू शकतो या सरकारनेही आता इथून पुढं लवकरात लवकर सातारा गॅजेट लागू केलेला आहे, पण त्याच्याबरोबर औंध संस्थांची जी लोकांना नोंदी आमच्या मराठा समाजातल्या लोकांच्या नाही आहेत कुणबी म्हणून, त्या लोकांनाही लवकरात लवकर आनंद व्यक्त करावा, हे आरक्षण द्यावं. आणि त्याचबरोबर आज आम्ही सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून पेढे वाटप केला केले, जल्लोष केला आणि गुलालात सर्वांनी आनंद व्यक्त केला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.